महाविकास आघाडीच्या महाराष्ट्र बंदच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरात आज दिनांक बावीस ऑगस्ट रोजी सायंकाळी महाविकास आघाडीच्या वतीने पत्रकार परिषद घेऊन शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी बंदचे आवाहन करण्यात आले आहे. कोपरगावमधील सर्व नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी तसेच महाविद्यालये, शाळा यांनी देखील शनिवारी बंद पुकारून बंदला पाठिंबा देत निषेध व्यक्त करावा व सामाजिक भावनेतून सहभागी व्हावे असे आवाहन कोपरगाव शहरातील महाविकास आघाडीच्या वतीने यावेळी करण्यात आले आहे. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, शरद पवार गट राष्ट्रवादी व काँग्रेसचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र सारख्या सरकारने आंध्र प्रदेशच्या धर्तीवर जो शक्ती कायद्याचा मसुदा पाठवून आज तीन वर्ष झाले, तोच जर कायदा केला असता तर गुन्हेगारांना जरब बसले. हा शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. शिवाजी महाराजांनी बलात्कारांना चौरंगाची शिक्षा त्या ठिकाणी दिलेली. हा महिलांचा आदर करणारा महाराष्ट्र आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला साबर साधे साडी चोळी देऊन पाठवणारा महाराष्ट्र आहे. महिलांचं स्त्रियांचं रक्षण करणारा महाराष्ट्र आहे. कठोर शिक्षा देणारा महाराष्ट्र आहे. आणि असं असताना हे कोण गुलाबी यात्रा काढतं तर कोण आणखी यात्रा काढतं, हे सगळे या महाराष्ट्रात चालू असताना जर आया बहिणी सुरक्षित नसतील, आमच्या काही भगिनींनी त्याच्याबद्दल सांगितलं की आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आमच्या लाडक्या बहिणीचं तुम्ही आधी संरक्षणाची योजना प्रत्येक सरकार देतं, जनउपयोगी योजना देतं, लोकांकरता देतं, ते काही कोणी कोणाच्या खिशातून पैसे देत नाही, ही जनताच कर रूपाने त्या ठिकाणी पैसे देत असती, त्यातून ते ते सरकार त्या ठिकाणी योजना देतं. सरकार बदलत असतात, पुढचं सरकार त्याच्यामध्ये वाढ करूनही देतं. मुद्दा तो नाही, मुद्दा हा आहे की या महाराष्ट्रातल्या लेकी बाळींचं रक्षण तुम्ही करण्याला समर्थ आहात का? तर याचं उत्तर नाही असं आहे. म्हणून हा उद्धव साहेबांनी, शरद पवार साहेबांनी आणि बाळासाहेब थोरात साहेब असतील, नाना पटोले साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, या सगळ्यांनी महाविकास आघाडीच्या आमच्या मित्रपक्षांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र बंदचं चोवीस तारखेला आवाहन केलंय. माझी कोपरगाव शहरातल्या सगळ्या सामाजिक संघटना, सगळे सामाजिक घटक, सगळे शैक्षणिक संस्थांचे चालक, सर्व व्यापारी बांधव, उद्योजक, डॉक्टर, वकील, इंजिनियर यांना या निमित्ताने विनंती आहे. आपल्या गावामध्ये काही सामाजिक तणाव झाला तर आपण हिरिरीने त्या ठिकाणी पुढे येतो. बदलापूर हे आपलं गावच समजून आपल्या गावात भविष्यात अशी घटना घडू नये. जे कोणी लोक अशा विचाराचे असतील भविष्यात आपल्या गावामध्ये ही घटना घडू शकते, त्याकरता आजच घटना घडायची वाट न पाहता मोठ्या एकीचं प्रदर्शन आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी करायचंय. म्हणून माझी सगळ्या घटकांना या ठिकाणी विनंती आहे की आपण आपण तर जबाबदार नागरिक आहात शहराचे, तालुक्याचे, आपण तर आपली दुकानं व्यवसाय त्या दिवशी बंद ठेवतालच, पण निव्वळ तो बंद न ठेवता माझी सगळ्या सामाजिक संघटनांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या तिथे आम्ही दहा वाजता ज- जमणार आहोत. तर सगळ्या संघटनांनी तिथं आमच्या माता भगिनी, महिला असतील, मुली असतील, महाविद्यालयीन विद्यार्थी असतील, या सगळ्यांनी या विषयाला पाठिंबा देण्याकरता आणि याचा निषेध करण्याकरता त्या ठिकाणी यावं. या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने चोवीस तारखेला तर आम्ही बोलूच, पण मी या राज्य सरकारच्या गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे सपशेल अपयशी ठरलेले कायदा व्यवस्था सांभाळायला त्यांच्या राजीनाम्याची मागणी आम्ही या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने करतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
आहे, पण तुमची ही लाडकी कन्या सुरक्षित नाहीये, याच्यावर कोण बोलणार? मला चित्राताई वाघ वगैरे ज्यांनी आतापर्यंत खूप बाईट दिलाय त्यांनी हा मुद्दा उचलून धरा ना.
याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट काय, म्हणजे यांची मानसिकता कशी आहे? शिंदे असेल, फडणवीस असेल, अजित पवार असेल, यांना फक्त राजकारण, फक्त आम्हाला महाराष्ट्र ताब्यात द्या, सत्ता द्या, पैसे खायला मिळेल, बस याच्यावरच त्यांचं लक्ष आहे, दुसरं कशावर लक्ष नाही. आणि त्यामुळे हा बंद हा एक माध्यम आहे निषेध करायचा. आपल्या आता गांधीजींनी शिकवलं अहिंसेच्या मार्गाने हा निषेध करायचा असतो, त्याच्यासाठी मोर्चे असतात आपले किंवा बंद असतात. पण हे वांगोटी निषेध करून काही उपयोग नाही असं माझं स्वतःचं मत आहे पर्सनली. कारण मग त्यांना माहिती आहे हे जे गुन्हेगार असतात किंवा शासन जरी असलं त्यांना माहिती आहे का हे करून करून काय करणार, बंद पुकारणार, मोर्चा काढणार, मुक मोर्चा काढणार, लई जोडून त्याला मारलं तर थोडीफार दगडफेक करणार, याच्या पलीकडे काही होत नाही. आणि आपण पण रस्त्यावर जमतो, हे सगळे उद्योग करतो आणि नंतर जो तो ज्या त्याच्या घरी. समाजाने मुळात जागृत झालं पाहिजे. पक्ष संघटना ज्या असतील, फक्त राजकारण राजकारण आपल्याच पक्षाचा झेंडा मिरवायचा, पण या समाज भावनेकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे आणि समाजात कशी जागृती निर्माण होईल हे सगळ्यांनी बघितलं पाहिजे. आणि सगळ्या नागरिकांना विनंती आहे का बुवा हे माणुसकी म्हणून या सगळ्या बंदला तुम्ही पाठिंबा द्या आणि आवर्जून शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं चोवीस तारखेला उपस्थित राहा. हा आणि फडणवीसच नाही नुसते सगळ्या शिंदेला तर लाजच वाटली पाहिजे, त्यांनी आधी राजीनामा दिला पाहिजे. फडणवीस जरी गृहमंत्री असले तर सगळे शिंदे घालवतो, सगळ्या गोष्टी शिंदे, अजित पवार आणि तिघ तिघांनी राजीनामा द्यायला पाहिजे पहिल्यांदा. मुळात राज्यपालांनी हे सरकार बरखास्त करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याच्यामुळे ते काही ते बिनलाजे ते काही देणार नाही, तेच उलट म्हणतात का याच्यात राजकारण आणलं, अमुक झालं धमुक झालं, त्यांना काय भावना राहिलेली आहे, त्यांना फक्त राजकारण करायचंय. त्याच्यामुळे माझी सर्व नागरिकांना कोपरगावच्या विनंती आहे का आपल्या जर आपल्या घरात पण मुलीबाई आहे, लेकी सुना आहे, तर त्यांच्यासाठी किमान काहीतरी बुवा जागृती होईल याच्यासाठी तरी या बंदला पाठिंबा देऊन सगळ्या नागरिकांनी शिवाजी महाराज पुतळ्याच्या तिथं चोवीस तारखेला हजर राहून निषेध व्यक्त करावा ही नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा हे मी काँग्रेसतर्फे व महाविकास आघाडीतर्फे सर्वांना विनंती करतो आपल्या माध्यमातून.
आणि ही जी घटना झालेली आहे, ही घडलेली आहे बदलापूरमधली, ही अतिशय निंदनीय आहे, काळीमा फासणारी आहे महाराष्ट्राच्या.
अशी जर प्रवृत्ती बळवत असेल तर याच्याकरता समाजाचं काही देणं लागतं. समाजाने प्रत्येकाने आपल्याच घरात ही घटना घडलेली आहे अशी मानसिकता ठेवून महाविकास आघाडीने जो निर्णय घेतलेला आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंद पाळायचा, त्याचा उद्देशच तो आहे. ही अत्याचार जिने सहन केला, ज्यांच्यावर अत्याचार झाला, ह्या माझ्याच कुटुंबातल्या होत्या. तो व्यापारी असेल, तो एखादा डॉक्टर असेल, एखादा वकील असेल, शेतकरी असेल किंवा आमचा शिवसैनिक असेल, सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकाऱ्यांचा मुलगा मुलगी असेल, आमच्या घरातल्या व्यक्तीवर अत्याचार झाला, ह्या भावनेने ह्या महाविकास आघाडीने बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.